मुंबईच्या वेशीवर आलेल्या मराठा बांधवांना भेटले मुख्यमंत्री. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मनोज जरांगे यांनी सोडले उपोषण. मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण देण्यासाठी जाहीरपणे घेतलेली छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ पूर्ण करत असल्याची ग्वाही देतानाच सर्वसामान्य शेतकरी, कष्टकऱ्यांसाठी घेतलेले निर्णय हे मतासाठी नाही तर सर्व घटकांच्या हितासाठी घेतल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नवी मुंबई येथे सांगितले. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांची नवी मुंबईतील वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मुख्यमंत्री शिंदे यांनी भेट घेऊन त्यांचं उपोषण सोडवलंय आणि जरांगे यांना सकल मराठा समाजासमोर राज्य शासनानं काढलेल्या अधिसूचनेची प्रत दिली आहे. जरांगे यांच्या कपाळाला गुलाल लावत मुख्यमंत्र्यांनीच त्यांचं अभिनंदन केलंय. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, शिवराय आदी घोषणांनी परिसर दुमदुमून गेलाय. आपल्या मागण्यांसाठी मुंबईच्या वेशीपर्यंत आलेल्या मराठा समाज बांधवांना भेटण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे सकाळी 9:15च्या सुमारास वाशी येथे पोहोचले. त्यानंतर ते पायी चालत छत्रपती शिवाजी महाराज चौकात गेले. त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी जरांगे यांच्या समवेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केलं. त्यानंतर मुख्यमंत्री शिंदे आणि जरांगे व्यासपीठावर आले. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते राज्य शासनानं काढलेल्या अधिसूचनेची प्रत जरांगे यांना देण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांच्या हातानं मोसंबीचा रस घेऊन जरांगे यांनी आपलं उपोषण सोडल्याचं जाहीर केलं. मराठा समाज बांधवांची मागणी पूर्ण केल्याबद्दल जरांगे यांनी मुख्यमंत्री शिंदे यांचा यावेळी सत्कार केलाय व मराठा बांधवांनी एकत्र येत जोरदार घोषणाबाजी करत हा जल्लोष साजरा केलाय.
54 लाख मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या त्या वाटप करण्यात याव्यात. ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्यात त्याच्या परिवारातल्या लोकांनाही तातडीनं कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत. आणि आपली तिसरी मागणी होती ती नोंद मिळाली त्या सगळ्या सोयरे ज्याची नोंद मिळाली त्या मराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना, म्हणजे परंपरेनुसार जिथं जिथं लग्नाच्या सोयरिकी जुळतात ते सर्व सगळे सोयरे गणगोतातील सगळा सोयरा याच्या नोंद नसल्यामुळं याला देण्यात यावं. आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आणि अध्यादेश काढला, त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद.
मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आणि ती शपथ पूर्ण करण्याचं काम हा एकनाथ शिंदे करतोय.